मला वाटतं या राज्यामध्ये किंवा देशामध्ये डेमोक्रेसी राहिली आहे का नाही? एवढी मोठी घटनावर घटना घडत आहे, महाराष्ट्रामध्ये बलात्कार होत आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा पडत आहे, आठ महिन्याच्या आतमध्ये पडत आहे आणि ज्या कंत्राटदाराला अटक केला पाहिजे, ज्यांच्यामुळे झालाय त्यांना अटक केला पाहिजे, ते नाही करता आज सगळे Congress चे जेवढे मोठे नेते आहेत त्यांना अटक करण्याचं काम केलं आहे पोलिसांनी. म्हणजे काय तुमची म्हणजे काय दडपशाही चालू आहे की काहीतरी मनमानी चालू आहे? हे आंदोलन तर होणारच ना. तुम्ही काय आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं तर आंदोलन थांबतील असं नाही, लोक निघतील. आज हे आंदोलन लोकांनी घेतलेलं आहे आपल्या हातामध्ये. शिवाजी महाराजांचा घटना ही छोटी घटना नाही आणि ही घटना जी आहे याच्यावरती चौकशी झाली पाहिजे. आणि चौकशी आधीच तुम्हाला माहीत आहे की बांधण्यात किती पैसे खर्च झाले, कंत्राटदार कोण होता, त्याला ना अटक करता तुम्ही आज लोकांना अटक करायला सुरुवात केलेली आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लोकांना अटक करायचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे काय दाखव, सरकार एवढी घाबरली आहे का? किंवा प्रधानमंत्री समोर का लोकांना विरोध करायला डेमोक्रेसीमध्ये हे नाही का, प्रोव्हिजन नाही का? कशाला थांबवता तुम्ही?
आपली मागणी नेमकी काय आता यानंतर?
मागणी का, आम्ही जाऊन प्रधानमंत्रीला भेटून हेच बोलणार होतो की हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये. ज्या पुतळ्याचं तुम्ही उद्घाटन केलं त्या पुतळा आठ महिन्यामध्ये जर पडत असेल, ज्या शिवरायांचा असा पुतळ्यांचा हाल होत असेल तर लोकांचे काय हाल होणार आहे? आणि ज्यांनी केलं त्याच्यावर अजूनपर्यंत कारवाई होत नाही आणि सरकारमध्ये बसलेल्या लोकांना माफी मागण्यामध्ये तीन तीन चार चार दिवस जात आहे, त्यांना लाज वाटत नाही. मग ते कोणी असू द्या, मुख्यमंत्री असू द्या किंवा उपमुख्यमंत्री असू द्या की कोणी असू द्या, त्यांना लाज वाटत नाही काय झालेलं आहे याच्याबद्दल. आणि आम्हाला अटक करून तुम्ही काय लोकांना दाखवण्याचं काम करत आहे?